Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त वैष्णव मेळा रिंगण सोहळ्याने गुंजला पांडुरंग हरीचा जयघोष. अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय कळवण नाकोडे येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने पारंपरिक पद्धतीने वारकरी संप्रदायाची परंपरा जपत विद्यार्थ्यांनी पांडुरंग हरीच्या जयघोषात रिंगण सोहळा साजरा करत भक्तिमय वातावरण निर्माण केले. बाळगोपाळांच्या उपस्थितीत विद्यालयात एक आगळावेगळा वैष्णव मेळा भरला. कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषा साकारून प्रेक्षकांची मने जिंकली. विद्यार्थ्यांपैकी अथर्व पाटील व शिवण्या शिंदे यांनी अनुक्रमे विठ्ठल रुक्माईची भूमिका साकारत कार्यक्रमाचे केंद्रबिंदू ठरले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून खांद्यावर पालखी घेत पांडुरंग हरी पांडुरंग हरीच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय केला. रिंगण सोहळा नृत्यक्रीडा नृत्यक्रीडा आणि कीर्तनपर गायनातून भागवत धर्माची आणि वारकरी संप्रदायाची शिकवण प्रभावीपणे सादर करण्यात आली. मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले, आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा अत्यंत महत्त्वाचा सण असून या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, म्हणूनच या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. महाराष्ट्रातून हजारो वारकरी पंढरपूरला पायी दिंडी घेऊन जातात. ही आपली समृद्ध परंपरा विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच समजावी म्हणून हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक नितीन पाटील व सर्व शिक्षकवृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक व धार्मिक जागरूकता वाढीस लागते, असे उपस्थितांचे मत होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.